MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्ता दुरुस्ती कामाच्या आदेशाला ठेकेदारांकडून केराची टोपली. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याची दुरुस्ती काम अत्यंत निकृष्ट होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून संबंधित ठेकेदारास यात्रेपूर्वी रस्ता दुरुस्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र यात्रा अवघ्या 12 दिवसांवर आली असताना अद्यापपर्यंत तरी या रस्त्याची दुरुस्ती ठेकेदारांकडून केली गेली नाही. तसेच रस्ता दुरुस्त करण्याच्या हालचालीही दिसून येत नाहीत. सदरील रस्ता कामाच्या दुरुस्तीचे आदेश देऊनही संबंधित ठेकेदारांकडून आदेशाला केराची टोपली दाखवली जात आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई करून तात्काळ रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी भाविकांसह ग्रामस्थातून होत आहे. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे या रस्त्यावर प्रवास करताना भाविकांसह ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मागील महिन्यामध्ये महालक्ष्मी मंदिर रस्ता झांबरे वस्ती ते साठवण तलावपर्यंतचा रस्ता दुरुस्त करण्यात आला आहे. मात्र हा रस्ता अत्यंत निकृष्ट केला गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. याची दखल घेऊन संबंधित बांधकाम विभाग तुळजापूर येथील अधिकाऱ्यांनी पाहणी करून संबंधित ठेकेदाराला यात्रेपूर्वी रस्ता दुरुस्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र सदर ठेकेदाराकडून या रस्त्याचे काम आदेश मिळाल्यापासून फक्त रस्त्याच्या साईड पट्ट्या भरून घेतल्याचे दिसून येत आहे. मात्र दुरुस्तीचे आदेश असताना फक्त या रस्त्याची बोळवण साईड पट्ट्या भरूनच होणार का, असा संतप्त सवाल सुजाण नागरिकांतून व्यक्त होतोय. त्यामुळे संबंधित ठेकेदाराला कोणाचे पाठबळ मिळत आहे अशी चर्चा सर्वत्र रंगत आहे. यात्रेपूर्वी हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.